नमस्कार, मी सौ सुषमा तुपे पडवळ माझ्या कविता या काव्यमय सदरामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आज जी कविता मी तुमच्यासमोर सादर करणार आहे त्या कवितेचा विषय आपल्या सगळ्यांच्याच फार जिव्हाळ्याचा विषय आहे. कवितेचं शीर्षक आहे बालपणीचे आजोळ. बालपणीचे आजोळ. बालपणीच्या साऱ्या आठवणींमध्ये हमखास हक्काचं एक गाव असतं. निस्वार्थ प्रेमाची जागा ती, आजोळ त्याचं नाव असतं. निस्वार्थ प्रेमाची जागा ती, आजोळ त्याचं नाव असतं. आजी आजोबांचं उबदार प्रेम मन त्यानेच भरून जायचं. मामा मामींची लढीवाळ माया पाहून फार भारी वाटायचं. मामा मामींची लढीवाळ माया पाहून फार भारी वाटायचं. आपण आजोळी जायचो तेव्हा मामा फार आनंदून जायचा आणि आपल्या फरमाईशी पुरवण्यात मामीला दिवस पुरत नसायचा. आणि आपल्या फरमाईशी पुरवण्यात मामीला दिवस पुरत नसायचा. आणि खरी गंमत कधी असायची ठाऊक आहे का? ज्यावेळेस उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागायच्या. मग उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमधली ती गंमत ती जी आहे ती या पुढील कडव्यांमध्ये आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये जेव्हा आम्ही आमच्या गावी जायचो त्या सुट्टीतील निम्मी सुट्टी आजोळच्या गावी घालवायचो. त्या सुट्टीतील निम्मी सुट्टी आजोळच्या गावी घालवायचो. आजोळी जायला तेव्हा मग झुकझुक गाडीच लागायची नाही आणि कितीही मोठा मुक्काम असला तरी मनाचं काही भागायचं नाही. आणि कितीही मोठा मुक्काम असला तरी मनाचं काही भागायचं नाही. झाडावर चढून आंबे उतरवायला मामा मावशा तत्पर असायचे. सुट्टीसाठी आजोळी आलाय बाबा तुम्ही, मग आम्हा लाडोबांचे लाड पुरवले जायचे. सुट्टीसाठी आजोळी आलाय बाबा तुम्ही, मग आम्हा लाडोबांचे लाड पुरवले जायचे. घरामागच्या चाफ्यापाशी बसून गप्पांचे फड रंगून यायचे. स्वतः बनवलेली भातुकली, पत्ते, चल्लस, बिट्ट्यांचे कमाल डाव रंगायचे. स्वतः बनवलेली भातुकली, पत्ते, चल्लस, बिट्ट्यांचे कमाल डाव रंगायचे. आपल्यासोबतच बालपणीचे आजोळही मोठे होऊ लागते. सर्वांचं प्रेम माया जरी सारखीच असली तरी पूर्वीची गंमत काही आता नसते. सर्वांचं प्रेम माया जरी सारखीच असली तरी पूर्वीची ती गंमत काही आता नसते. आणि शेवटचं कडवं असं आहे, म्हणून मग आपलं वाटतं की पुन्हा लहानगं व्हावं. म्हणून मग आपलं वाटतं की पुन्हा लहानगं व्हावं आणि बालपणीच्या त्या आजोळी निवांत मुक्कामास जावं. आणि बालपणीच्या त्या आजोळी निवांत मुक्कामास जावं, निवांत मुक्कामास जावं. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही कविता हे मला जरूर कळवा. कविता आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा.